नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, कोल्हापूर जिल्ह्यातील अ, कागल तालुक्यातील सावर्डे बुद्रुक या गावी आहोत. मनोज विलास पाटील यांच्या ऊसाच्या क्षेत्रावरती. यांचे ऊसाचे क्षेत्र सरासरी दोन एकर आहे. आता आपण जो प आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत ती मार्च महिन्यातील अ, लागण आहे, रोप लागण आहे. या ऊसास आत्ता सरासरी अ, बारा ते चौदा कांडी तयार आहेत आणि या ऊसाचं टार्गेट आहे एकरी ऐंशी टन. आता ह्या ऊसाचं सरासरी अ, सात महिने झालेले आहेत. सात महिने झाले ना?
सात म्हणजे ॲक्च्युली रोप लागण पकडली तर सात महिने, तसं सहा महिने झाले.
स- अ, रोप लागण जर पकडली तर अ, सात महिने आणि प्लांटेशन केल्यापासून अ, सहा महिने झालेले आहेत. आपण आता थोडीशी कांडी मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. म्हणजे सरासरी बारा ते चौदा आता ऊसास अ, तयार कांडी आहेत. इथून पुढे अजून हार्वेस्टिंगला जवळजवळ सात महिने अवधी आहे. म्हणजे सरासरी महिन्याला जर अडीच कांडी जर धरली तर सात महिन्यात अ, पंचवीस अ, सत्ते पावणे दोनशे म्हणजे सरासरी पंधरा ते अ, सतरा कांडी सुटू शकतात. म्हणजे हा टोटल प्लॉट सतरा आणि बारा जवळजवळ एकोणतीस तीस कांड्यावरती जाऊ शकतो. ऊसाची जाडी पण चांगली आहे, संख्या मुबलक आहे. अ, माने पाटील सरांच्या ट्रीटमेंटनुसार सुद्धा डोसेस फॉलोअप केलेले आहेत. अ, एकरी या प्लॉटचं ऐंशी टनाचं ॲव्हरेज आहे. जरा शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्या Nature Care Fertilizers Private Limited Vita या कंपनीची सर्व त्यांनी उत्पादने वापरलेली आहेत.
नमस्कार, माझं नाव मनोज विलास पाटील, सावर्डे बुद्रुक, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
जरा मोठा आवाज.
अं, आम्ही आता हा जो म्हणजे आमचा हा आता शहाऐंशी बत्तीस ऊसाचा रोप लागणीचा प्लॉट आहे. साधारण मार्चच्या एक दोन तारखेला आपण रोप लागण केलेली आहे. साडेचार बाय पावणे दोन फुटावरती आपण ही रोप लावलेली आहे. तर यासाठी आपल्याला नेचर केअर फर्टिलायझरचे परीट साहेब आणि सुरेश माने पाटील साहेबांनी पण ह्या प्लॉटवरती व्हिजिट दिलेली आहे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर आत्ता सरासरी आपल्या प्लॉटची बारा ते चौदा, सरासरी बारा कांडी जरी पकडली तर म्हणजे अ, म्हणजे ऑल ओव्हर प्लॉटमध्ये तशीच आहे. आणि यासाठी आपण नेचर केअर फर्टिलायझरची जवळजवळ सर्व उत्पादने, त्यातल्या त्यात ग्रीन हार्वेस्ट, त्यानंतर लिक्विड फॉर्म म्हणजे आपल्या पॉलिफॉस्फेट ग्रेडमधील झिरो चोवीस चोवीस
बरोबर.
हे जे आपल्या म्हणजे अदर जे सगळी खतं आहेत, म्हणजे जवळजवळ म्हणजे आता सगळ्यांची नावं आपल्याला हे नाही, सुपरओरा वगैरे पण वापरलेलं आहे.
सुपर ओरा.
आणि आपलं ड्रीपचं हे असल्यामुळं ड्रीपमधून पण जी देता येतील पॉलिफॉस्फेट ग्रेड दिल्या आणि वरून पण आपण दिलेले आहेत खतं. आणि आपल्याला नेचर केअरमुळं उत्पादनामध्ये वाढ प्लस म्हणजे प्रत्येक वर्षी वाढ ही आहेच. म्हणजे आता सरासरी चार वर्ष झालं याच्यामधली सगळी उत्पादनं वापरत आहे.
एकरी तुमचं उत ऊस उत्पादनामध्ये किती ॲव्हरेजमध्ये वाढ झालेला आहे एकरी?
सरासरी आपली जर पकडली तर एकरी साधारण आपण पंच्याहत्तर ते ऐंशी टनापर्यंत गेलेलो आहे.
याच्या अगोदर तुमचा ॲव्हरेज किती होता?
सुरुवातीला म्हणजे वडील करायचे, त्यांच्या ह्यानं सरासरी पंचेचाळीस पन्नास पन्नास म्हणजे शेवट होता तो पण ऑल ओव्हर क्षेत्रात, म्हणजे तसं पस्तीस टनाच्या वर कधी ॲव्हरेज झालेलं नाही आहे एकरी.
एकरी. म्हणजे सरासरी तुम्ही तीस ते चाळीस टनाने उत्पादनात वाढ घेतलेला आहे एकरी.
वाढ घेतलेली आहे.
आपल्या Nature Care Fertilizers Private Limited Vita या कंपनीची उत्पादने वापरून तुम्ही समाधानी आहात.
हे समाधानी आहे.
याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
सर्व शेतकऱ्यांना माझं एक आव्हान आहे की म्हणजे आपण जमीन वाचवायची असेल तर जास्तीत जास्त प्रमाणात जमिनीमध्ये ज्या म्हणजे आता नेचर केअर फर्टिलायझर जर उत्पादनं वापरली तर आपली जमीन पण चांगली राहील, जीवाणूचं पण जमिनीत वाढ राहील आणि कायमस्वरूपी आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल. म्हणजे सगळ्यांना माझं असं आव्हान आहे, तुम्ही ते वापरा.
धन्यवाद.
धन्यवाद.